नमस्कार मित्रांनो, पनवेलमध्ये एका महिलेने तिच्या आठ वर्षांच्या मुलीला एकोणतीसव्या मजल्यावरून खाली फेकून दिल्याची अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. त्यानंतर महिलेने स्वतः देखील उडी मारून आत्महत्या केली. बुधवारी बारा मार्च सकाळी आठ वाजताच्या सुमारास पनवेलमधील पळस्पे परिसरातील एका गृहसंकुलात ही घटना घडली. मृत महिलेची ओळख सदतीस वर्षीय मैथिली दुआ म्हणून झाली आहे. ती मानसिक आजारी असल्याचे सांगितले जात आहे. बुधवारी सकाळी तिने आपल्या मुलीला उंच मजल्यावरून खाली ढकलले, ज्यामुळे मुलीचा जागीच मृत्यू झाला. यानंतर महिलेनेही स्वतः उडी मारून आत्महत्या केली. गृहनिर्माण सोसायटीतील लोकांनी काही कोसळल्याचा आवाज ऐकताच घटनास्थळी धाव घेतली, ज्यानंतर लोकांनी झालेल्या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पनवेल पोलीस ठाण्यातील एका अधिकाऱ्याने सांगितले की आम्ही पोहोचण्यापूर्वीच दोघांचाही मृत्यू झाला होता. मुलगी पडल्यानंतर काही मिनिटातच तिच्या आईनेही उडी मारून आत्महत्या केली होती. या दुःखद घटनेनंतर पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. अधिकाऱ्याने सांगितले की प्राथमिक तपासात असे दिसून आले आहे की महिला मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होती. कुटुंबातील इतर सदस्यांचीही चौकशी केली जात आहे. महिलेने कोणत्या परिस्थितीत असे पाऊल उचलले याचा देखील तपास केला जात आहे. तर मित्रांनो, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.